रामादादा म्हणता आज लाईव्ह घेतली नाही का विकी भाऊ? लतादादा म्हणता तुमचं जेवण झालं का दादा? होत आहे. लतादादा म्हणता डोक्यावर कॅलेंडर आहे बघा. आता नाही माझ्या डोक्यावर कॅलेंडर. लतादादा म्हणता आज काय स्पेशल? आज आज भरलेलं वांग, ज्वारीची भाकर, कोशिंबीर, लोणचं आणि अजून काय होतं, हां भाजलेले शेंगदाणे. गुरुकृपा ताई आलेले आहे. ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नमस्कार दादा. नमस्कार ताई. पल्लवी ताई supporting, thank you thank you ताई. लताताई हसतायत. गुरुकृपाताई म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या दादांच्या लाईव्हवर. गुरुकृपाताई जेवण झालं तुमचं? रामाना दादा म्हणता मला तर परत भूक लागली, आता काय करू? <laughs> आता काय करू? <laughs> मग पहिलंच पोट भरून जेवण जेवण घ्यायचं होतं ना दादा, पहिलंच पोटभर जेवण घ्यायचं होतं रामा दादा. कुठे गेले का मेन? हां, गुरुकृपाताई म्हणता जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. लताताई म्हणता मी पण वांग आणि ज्वारीची भाकरी केली. अच्छा अच्छा. गुरुकृपाताई म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या दादांच्या लाईव्हवर करा, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. गुरुकृपाताई म्हणतात जेवण झाले. ओके ओके ताई. विकी दादा म्हणतात रामाभाऊ मी लाईव्ह घेतली नाही आज, उद्या वगैरे घेऊन आपण जेव्हा लाईव्ह घेतो तेव्हा सगळेच लोक घेतात. गुरुकृपाताई म्हणतात डाटा संपलं. हो का ताई? बरं बरं बरं, काही प्रॉब्लेम नाही, राहू द्या. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. खूप छान व्हिडिओ आहे दादा, thank you ताई, thank you. आणि गुरुकृपाताई म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे. रामादादा म्हणतात दोन दिवस झाले ज्योत्स्ना पण लाईव्हवर नाही. त्यांची तब्येत बरी नाही ना दादा? ज्योत्स्नाताईची तब्येत बरी नाही वाटतं, कारण आज त्यांनी लाईव्ह पण घेतले नाही ज्योत्स्नाताईंनी. रामादादा म्हणतात आवड आवडलं नाही हो तो कोरडं कारलं. <laughs> कारलं होतं काय कारलं रामादादा? रामादादा कारलं तर चांगलं असतं शरीरासाठी, कारलं खाल्लं पाहिजे. आठव आठवड्यातनं दोन वेळा खाल्लं पाहिजे कारलं, माहिती का रामादादा? शरीर चांगलं राहतं त्याने, कुठलाही आजार येत नाही मग जवळ. कारलं औषधी आहे, कारलं खाल्लं पाहिजे.
रामादादा, रामादादा म्हणता काल पण नव्हते. हो, काल पण नव्हते. कुठेतरी बाहेर गेले असतील मग. हो हो. रामादादा म्हणता हो ना, आम्हाला दिवस पाळावे लागतात. हो का? गेले का सगळे? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.